लग्न समारंभातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लग्न म्हटलं की मजा मस्ती आलीच. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नवरदेव घोड्यावरती बसलेला आहे. त्याच्या पाठीमागे मेहुणी घोड्यावर उभी राहून नाचत आहे, परंतु घोड्यावरती मागे नाचणं त्या मेहुणीला चांगलंच महागात पडलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नाचता नाचता मेहुणीचा अचानक तोल जातो आणि त्यानंतर ती चक्क नवरदेवालाच धरते. त्यानंतर दोघेही खाली पडतात. तोल जाऊन खाली पडू नये यासाठी ती नवरदेवाला घट्ट मिठी मारते, परंतु दोघेही खाली पडतात. नंतर आसपासची लोक नवरदेवाला पुन्हा घोड्यावरती बसवतात. हा मजेशीर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.